राज्याची सूत्रे देवेंद्र फडणवीसच हलवत आहेत असं मनोज जरांगे पाटलांनी वक्तव्य केलं आहे.
असं काही चित्र नाही आहे, असं काही चित्र नाही आहे. एकनाथ शिंदे एवढे कमजोर नाही आहे. आणि मला असं वाटते का मुख्यमंत्री म्हणून काही पावर असतं, असं नाही आहे का सरपंच दुसरा आणि सही मारणारा तिसरा, असं काही असू शकत नाही. आणि एवढे काही ते कमजोर पण नाही आहे. लोकसभेमध्ये त्यांनी दाखवून दिलं ना.
भाऊ, आत्ताच एक गिरीश महाजन यांनी पुन्हा वक्तव्य केलं.
कसं आहे, आपापल्या पक्षाचा तो विषय आहे. माझं म्हणणं आहे का मुख्यमंत्र्याच्या पदाची चढाओढ जे दोन्ही आघाडी युतीमध्ये पाहतोय हीच खरं तर चुकीची आहे. जनतेच्या काय आम्ही करू शकतो हे मुद्दे ते समोर आणत नाही. मुळात तुमच्या चेहऱ्यावर लोक मतदान करणार नाही, तुमच्या मुद्द्यावर मतदान झालं पाहिजे. ही भूमिका प्रहारची बच्चू कडूची राहिली आहे. आम्ही लोकसभेमध्ये ते पण सांगितलं का निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला. कांद्याचं काय, सोयाबीनचं काय झालं, कापसाचं काय झालं, संत्रा आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी कसा मरतं, का कंत्राटी कामगाराचे काय हाल आहे, अजूनही घरकुल भेटला नाही 75व्या वर्षामध्ये, हे बोललं पाहिजे ना. चेहऱ्याला बघून काय चाटायचं काय आपण त्यांना? चेहरा किती काही चांगला असू दे, डोक्यात विचार जर शेतकरी आणि मजुराला मारक असेल तर तुमच्या चेहऱ्याला पाहून काय करणार आहोत?
भाऊ, शेतकऱ्यांना आता काहीच फायदा होणार नाही.
तर कसं आहे, एका थापड व एका गालावर 4-5 थापड मारायची मग मलन चोपडाचं काम करतंय. हे हरामखोरी आहे सरकारची, हे डाकेखोरी आहे. तुम्ही सांगा, तुम्हाला ग्राहकांना कांदा स्वस्त द्यायचा आहे ना, मग तुम्ही शेतकऱ्याच्या खिशात घालून कांदा का स्वस्त करताय? तुम्ही बजेटमध्ये हात घाला ना. तुम्ही बजेटमध्ये हात घालत नाही आणि कांदा स्वस्त करता. वाढलेले भाव कमी करण्याची जशी तुमची मानसिकता आहे, तर कमी झालेले भाव वाढवण्यासाठी का सरकार समोर येत नाही? हस्तक्षेप तुम्ही भाव वाढल्यावर करता, भाव कमी झाल्यावर हस्तक्षेप करता का सरकार? आणि मग अशा नामर्द सरकारलाच खरं तर वटणीवर आणायचं या निवडणुकीत. मला वाटते बरं आहे ना, आदिवासीचा राष्ट्रपती आहे तर मुख्यमंत्री
आणि भाऊ, एका विधानसभा अध्यक्षांनी असं वक्तव्य करणं याकडे कसं बघा?
विधानसभेच्या उपाध्यक्ष म्हणून ते तिकडे गेले नाही, राजकीय भूमिका घेऊन गेले. ते काही त्या डायसवरून थोडे बोलले.
भाऊ, आणखी एक शेवटचा प्रश्न असा आहे.